सांगलीत बंड होणार, प्रकाश आंबेडकर कुणाला देणार पाठिंबा? एका विधानाने मोठी चर्चा. ठाकरे गट आणि काँग्रेस नेते विशाल पाटील यांच्यातील सांगलीचा वाद अजूनही थांबलेला नाही. सांगलीची जागा आपल्याला मिळावी म्हणून अजूनही विशाल पाटील आग्रही आहेत. विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. त्यामुळे सांगलीत मोठी घडामोड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशाल पाटील बंडखोरी करणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलंय. त्यातच आता प्रकाश आंबेडकर यांनी सांगलीच्या मुद्द्यावर उघड भाष्य केल्यानं महाविकास आघाडीची सांगलीत चांगलीच कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रकाश आंबेडकर उमरेड येथे सभेसाठी आले होते. यावेळी त्यांनी सांगलीच्या जागेवर भाष्य करून महाविकास आघाडीला टेन्शन दिलंय. काँग्रेसमध्ये लढण्याची ताकद नसल्यामुळे त्यांनी ठाकरे गटासमोर नंगी टाकलेली आहे. सांगलीत उबाठाची उभं कर राहण्याचं ताकद नसून काँग्रेसची ताकद आहे. प्रतीक पाटील भेटून गेले, त्यांना आम्ही पाठिंबा देऊ आणि निवडून आणू अशी ग्वाही देतो, असं विधानच प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. त्यामुळे विशाल पाटील बंडखोरी करणार असल्याच्या चर्चांना बळ मिळतंय. चार दिवसांपूर्वी प्रतीक पाटील आले आणि म्हणाले की काय करायचं, म्हटलं हिंमत असेल तर लढा. विशाल पाटील लढले तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आता त्यांच्यात हिंमत आहे की नाही पाहायचं आहे. ते लढले तर पाठिंबाही देऊ आणि निवडूनही आणू, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
चार दिवसापूर्वी असताना प्रतीक पाटील येऊन भेटून गेले आणि मला म्हटले काय करायचं, म्हटलं हिंमत असेल तर लढा, तुम्ही लढलात तर पाठिंबा मी तुम्हाला देतो. आता बघायचं आहे की त्यांच्यात हिंमत आहे की नाही. ते लढले, पाठिंबा देऊ आणि निवडूनही आणेन, एवढी असणारी गवाही त्या ठिकाणी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.